गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आज माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता झाली होती. तुम्ही म्हणाल तू तर बेड रेस्टवरती आहे, मग उठली कशी? तर थोडं मला फक्त टॉयलेट बाथरूम आणि सकाळी ब्रश वगैरे करायला, जेवण नाश्ता यापुरतंच मी उठते, बाकी अन्यथा सगळ्या टाईम मी झोपलेली असते. हा होता माझ्या माहेरी आहे मी सध्या, त्यामुळं हा माझ्या माहेरच्या घराचा व्ह्यू होता. त्यानंतर हे माझं पिल्लू असं झोपलेलं आहे. तर रात्री त्यांनी खूप जास्त त्रास दिला होता, त्यामुळं मग मम्मीनी पहाटे त्याला बाहेरच्या झोळीमध्ये आणून झोपवलं होतं. तर मी अशीच गाऊनवरती बसलेली होते सकाळ सकाळ. तर एक लाडू घेतला, तो खाल्ला, थोडेसे केस वगैरे विंचरले होते आणि चेहरा वगैरे धुतला होता, एवढंच केलं होतं. त्यानंतर लगेच हा उठला, मी खुर्चीवर बसलेली होते तेवढंच. मला फक्त खाण्यापिण्यापुरतीच परमिशन आहे बसायला आणि फक्त थोडंसं पाच दहा मिनटं घरातली घरात चालायचं वगैरे एवढंच. तेवढ्या वेळेतच मी ह्या क्लिप शूट केलेल्या आहेत. तरी इथं माझे वडील त्याला उठवत होते, मी त्यांना आबा म्हणते. तुम्हाला आजच सांगून देते, परत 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 विचारू नका, म्हणजे विचारा तसं, विचारायला काही हरकत नाही आहे, पण म्हटलं तसं. तर तो परत उठून परत खाली झोपला. तर ते त्याला सांगत होते, तू असे पाय खाली खाली सोड आणि असा खाली ये. तर त्यानंतर तो झोळीत उठून बसला. आणि ही माझ्या भावाची मुलगी आहे, तर ती पण त्याच्यासोबत रोज खेळायला येते. तर ती पण आली होती आणि तिला ते म्हणत होते, तू त्याच्या शेजारी झोक्यात बस, झोक्यात बस. तर ती म्हणली मला झोक्यात नाही बसायचं, मला म्हणत होती तू मला आत्ता व्हिडिओमध्ये घे, मला माझ मला माझा फोटो काढ म्हणून. तर म्हटलं चालन काढते. तर हा इथं गप्पा मारत होता, ते त्याला खेळवत होते झोक्यात बसून. तर सध्या मला त्याचं काहीच करता येत नाही आहे, त्यामुळं सगळं काही जे काम असेल नसेल ते सगळं तेच करतात, मी काहीच करत नाही आहे. आणि त्यानंतर इथं त्याचे बाबा आले होते, तर ते त्याला घेऊन बसले होते. तर एक दीड तासासाठीच आले होते ते, पण तो काय कोणाकडे जायचं नावच घेत नव्हता. तो फक्त त्यांच्याच कडे थांबत होता, दुसरीकडे कुठंच जात नव्हता. तो फक्त त्यांच्यापाशीच जाऊन बसत होता, दुसरीकडे कुठं जायचंच नाही म्हणत होता. त्यानंतर मग काही दिवस सगळा असा झोपूनच गेला माझा, कारण की दुसरं काही कामच नाही. त्यानंतर काही जेवण वगैरे केलं आणि मग परत झोपून घेतलं. दुपारी थोडा नाश्ता वगैरे केला आणि परत काही दिवस असा झोपूनच काढला, मी काहीच काम केलं नव्हतं.
सकाळी तेवढंच शूट केलं, त्यानंतर काहीच नाही केलं, कारण की मी जस्ट चहा वगैरे घेतला, त्यानंतर थोड्या वेळाने जेवण केलं आणि गोळ्या वगैरे खाऊन झोपले होते. आणि त्यानंतर मग दुपारी दुपारनंतर तर कंटिन्युअसली पाहुणेच येत राहिले, त्यामुळं मग मी काही शूट वगैरे काहीच नाही केलं. आणि आता तुम्ही म्हणताल काल झोपून व्हिडिओ टाकला होता, आता बसून टाकते म्हणजे फ्रेश दिसते थोडीशी सकाळच्या व्हिडिओमध्ये तरी. तर तसं काही नव्हतं, सकाळी म्हणजे थोडं चालायला, थोडा वेळ बसायला असं सांगितलेलं आहे, त्यामुळे जस्ट सकाळी थोडंसं आवरलं होतं आणि बसले होते एक लाडू वगैरे खात. तर आत्ता पण बसली आहे उठून खुर्चीवर, सकाळपासून झोपलेलीच होते कारण की एक महिनाभर पूर्ण बेड रेस्ट आहे. फक्त कामापुरतं उठायचं, थोडंफार चालायचं असंच आहे. अजून काही काही आवरलं वगैरे नाही. पण म्हटलं आता उठली आहे, सहा वाजलेत साधारणतः, आता संध्याकाळचे सहा वाजलेत. तर उठली आहे तर म्हटलं एक दोन चक्कर माराव्यात आणि थोडं चहा तर पिली आहे, पाहुणे आले होते त्यांच्यासोबतच चहा वगैरे घेतला मी. तर फक्त आता फ्रेश होते, थोडंसं चेहरा वगैरे धुते आणि थोडे केस वगैरे विंचरते आणि पाच दहा मिनटं बसायला परमिशन आहे तर तेवढी बसती आहे खुर्चीवरती, अन्यथा कंटिन्युअसली झोपूनच आहे, दुसरं काहीच मी करत नाही. फक्त जेवणापुरतं उठते आणि परत झोपते वगैरे. आणि असं संध्याकाळच्या टायमिंगला थोडंसं म्हणजे परत फ्रेश वगैरे होते, सकाळ संध्याकाळ फ्रेश होते म्हणजे फक्त केस विंचरते थोडेसे, कारण नाही विंचरल्यावर खूप गुंता होतो. आणि चेहरा वगैरे धुते आणि बस एवढंच करते, दुसरं काहीच करत नाही. आणि तुम्हाला इथून पुढचे काही दिवस मी कंटिन्युअसली गाऊनवर दिसणार आहे, त्यामुळं तुम्ही काही हे करू नका की तू कपडे वगैरे काही घालते का नाही घालत असं कमेंट वगैरे करू नका. आणि आता इथं आले माझं पिल्लू, तर त्याला पण मी दाखवते. इथं आलाय आरेश, पण आता आमचं असं आहे की आम्हाला उचलून नाही घ्यायचं, फक्त तो येतो आणि मला असंच भेटतो आणि परत वापस निघून जातो. तर सुरुवातीला व्हायचं त्याला थोडा तास त्रास, अजून पण त्याच्या डोक्यात आलं तर करतो, पण आता थोडी त्याला सवय झाली आहे त्यामुळे येतो, फक्त असं थांबतो तो एक मिनटं पण नाही थांबत आणि लगेच निघून जातो. असा पसारा वगैरे करून ठेवलाय त्याने सगळीकडे खेळायचा, त्यामुळं पण घरातले बाकीचे बघतात त्याला. आणि त्यानंतर मग मी थोडंसं उठले, फ्रेश झाले. म्हणजे फ्रेश होणं म्हणजे मला काय आंघोळ वगैरे करायला परमिशन नाही आहे, कारण की अजून माझे टाके वगैरे काढलेले नाही आहेत, त्यामुळं मग तशी काही परमिशन नाही आहे. त्यामुळं मग मी फक्त फ्रेश होणं म्हणजे फक्त काय करते तर चेहरा धुते आणि बस एवढंच करते आणि केस वगैरे विंचरते, कारण केसामध्ये खूप जास्त गुंता होतो, त्यामुळे ते एक विंचरते आणि चेहरा धुते, एवढंच काम करते, दुसरं काहीच करत नाही. तरी तर मी तेच करत होते, केस वगैरे विंचरत होते, तर तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण मी खूप जास्त वेळ उभा राहत नाही, मला खाली वाकायचं पण नाही आहे, खाली बसायचं पण नाही आहे. म्हणजे असं खूप खूप स्ट्रिक्टली आहे मी, त्या आरेशला उचलून पण घेऊ शकत नाही, म्हणजे मी काहीच काम वगैरे काहीच करत नाही, फक्त मी माझं एवढंच करते, मी जेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना एवढंच करते, दुसरं काहीच करत नाही आहे. त्यामुळं मी के असे जस्ट केस वगैरे फक्त गुंता काढला आणि परत होते तसेच वरती बांधून दिले. तर इथं मी माझं सामान पण काहीच घेऊन आली नाही मी मम्मीकडे आले त्यावेळेस, कारण की मी डायरेक्टली हॉस्पिटलमधून आले होते माहेरी माझ्या. तर त्यामुळं फक्त इथं काय तर एक
जे बॉडी लोशन असतं तर तेच तेच मी इथंच चेहऱ्याला वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर जस्ट आपली पॉन्ड्स पावडर एवढंच लावलं. मेकअप पण काही काही करत नाही, फक्त थोडंसं झोपल्या झोपल्या खूप बोर होतं, त्यामुळं मग थोडं उठून फक्त तेवढं एक पाच मिनटात तेवढंच फ्रेश होते आणि परत लगेच झोपून घेते, कारण खूप जास्त वेळ उठायला याला मला परमिशन नाही आहे. तर हे माझ्या हातात बांगड्या पण पाहू शकता तुम्ही, तीनच दिल्या मला, हात नको मोकळे ठेवू म्हणून अशा घाल, तर मग होत्या तशाच घालून घेतलेल्या आहेत, त्यामुळं असं काही जास्त हे नाही आहे. आणि सध्या मी तुम्हाला दुसऱ्या कोणत्या ड्रेसमध्ये पण दिसणार नाही, फक्त गाऊनमध्ये दिसणार आहे, कारण की माझी कमरेचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे मला दुसरे ड्रेस घालायला पण जास्त अलाउड नाही आहे, त्यामुळे मी फक्त जस्ट गाऊन घालते. तर हे सगळं साधं सोपं उत्तर होतं तुम्हाला. तर खूप असं अवघड चालू आहे आयुष्यात, खूप जास्त प्रॉब्लेम आहेत, तर पण सध्या तुम्हाला आता जसं जसं दिवस जातील, जसं जसं तुम्ही मला रोज पाहताल तसं तसं तुम्हाला प्रत्येक गोष्ट माझी समजून जाईल की सध्याची कंडिशन किती अवघड आहे. पण मी फक्त हा विचार करते की काहींची जे आयुष्य आहे ते माझ्यापेक्षा पण खूप जास्त अवघड आहे, त्यामुळं आपले दिवस निघून जातील, परत जे होतं ते रेग्युलर रुटीनला येईल. त्यानंतर मग परत थोडा वेळ झोपले आणि परत थोड्या वेळानं बाहेर आले दिवस माव मावळायच्या वेळेला. आणि त्यानंतर इथं बघू शकता यांनी किती जास्त पसारा घालून ठेवला होता. तो खेळत होता, ती भावाची मुलगी आली ती बाहेर चालली होती, याला पण जायचं होतं, तो त्यासाठी रडत होता. पण घरातल्यांना खूप जास्त त्रास होतोय त्याचा, पण आता काय करणार आहे मी, माझ्याकडे पर्याय नाही आहे, कारण की त्याला सांभाळल्याशिवाय त्यांच्याकडे पण काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळं तो माझ्याकडे नसतोच आता शक्यतो, तरी तो त्यांच्याकडेच असतो. फक्त त्याला काही म्हणजे रडायला वगैरे लागला तर तशी त्याला आठवण येते माझी, पण आता काय करणार आहे, ऑप्शन नाही. त्यानंतर ही माझी छोटीशी क्लिप घेतली. भेटू परत एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाची नवीन सुरुवात करून. तोपर्यंत बाय. इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून मला तुमचा अनमोल वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.